महाड भोर राष्ट्रीय महामार्गावरील वाघजाई येथील रस्ता खचला. संपूर्ण राज्यामध्ये जोरदार पावसाला सुरुवात झाली असून ठिकठिकाणी दरडी कोसळणे, रस्ता खचणे अशा अनेक घटना घडत आहेत. 2 दिवसापूर्वी महाड भोर रस्त्यावरील वाघजाई येथील रस्ता खचल्यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण झाला. महाड भोर घाट रस्त्यावर प्रवासी जीव मुठीत घेऊन प्रवास करत आहेत. रस्ता खचल्यामुळे मोठा अपघात होण्याची दाट शक्यता वर्तवली जात असून जिल्हा प्रशासनाने या संपूर्ण घटनेकडे लक्ष देणे गरजेचे आहे. आमचे प्रतिनिधी रामदास चव्हाण यांनी घेतलेला हा आढावा.
गेल्या 2-3 दिवसापासून रायगडामध्ये मुसळधार पावसाची सुरुवात झाली आहे. एकीकडे ठिकठिकाणी दरड कोसळत आहेत तर काही ठिकाणी रस्त्याचे शेजारचे भाग कोसळले जात आहेत. आपण या दृश्यामध्ये पाहू शकता, हे जी हद्द आहे ती भोर तालुक्यामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये हद्द येते. 2 दिवसापूर्वी या ठिकाणी रस्ता खचून पूर्ण अर्धा रस्ता तुटून हा खालती कोसळलेला आहे आणि या रस्त्यावरून देखील अजूनही वाहतूक चालू आहे. जे वाहन चालक आहेत ते आपला जीव मुठीत घेऊन इथून वाहन चालवत असतात. दुसरीकडे बघू शकता की आपण ह्या सगळं दरडीचं क्षेत्र आहे आणि ही दरड कोसळण्याची शक्यता अशा ठिकठिकाणी दरडी कोसळत असतात. मागे काही दिवसापूर्वी महाड तालुक्यातील एक केंबुर्ली, नडगाव आणि भावी हद्दीमध्ये, ढालकाटे हद्दीमध्ये 2-3 ठिकाणी दरड कोसळल्या होत्या आणि या दरडीमुळे अनेक वाहनांचं देखील नुकसान झालं होतं आणि मोठा अपघात घडण्याची देखील शक्यता नेहमी वर्तवली जात आहे. आता या भोर हद्दीमध्ये आपण आलेलो आहोत. इथे 2 दिवसापूर्वी रस्ता खचलेला आहे, तरी पण शासनाने मात्र कुठल्याही प्रकारचं काम केलं नाही आणि फक्त बॅरिकेटिंग ते पण काही निकृष्ट दर्जाच्या अशा पट्ट्या लावलेल्या आहेत तात्पुरत्या आणि वाहतुकीसाठी मार्ग खुला करून दिलेला आहे. काही वाहन इथून तारेवरची कसरत करून ह्या रस्त्यावरून वाहतूक करत असतात आणि आपला जीव मुठीत घेऊन वाहन चालवत असतात. तर शासनाने जिल्हा शासनाने याकडं त्वरित लक्ष देऊन या प्रवाशांची सर्व खात्रीशीर काळजी करण्याची गरज आहे. व आपण पाहू शकता वाहन आता एक कशा पद्धतीने तारेवरची कसरत करून अतिशय जीव धोक्यात घालून येथे प्रवास करत आहे. नेहमी जिल्हा प्रशासनाने या घटनेकडं लक्ष देणं गरजेचं आहे. जिल्हा प्रशासनाकडून या घटनेची दखल घेणं गरजेचं आहे, कारण आणखी पावसाचा जो मुसळधार पावसाचा जो वेळ आहे तो अजून येणं सुरू होणार आहे. तर जिल्हा प्रशासनाकडे या घटनेकडे लक्ष देऊन कामाची काही दुरुस्ती असेल, डागडुजी असेल ती लवकर करणं गरजेचं आहे. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Ramdas Chavan, Mahad, Raigad.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.